इतर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होत आहे, त्यांना पोटदुखी होते वगैरे, ठीक आहे. त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 200 इथे मुंबईत आहेत आणि 700 महाराष्ट्रात आहेत. या प्रकल्पामुळे फ्लेमिंगो कमी होतील, परंतु आम्ही तेव्हा त्याला रिव्हर्स सर्क्युलेशन ड्रिल वापरली आणि अत्याधुनिक, त्यामध्ये आम्ही प्रोटेक्शन वॉल केली, त्यामध्ये आम्ही हे नॉईज बॅरियर लावले आणि त्यामुळे ते फ्लेमिंगो जे आहेत कमी नाही झाले, वाढले उलट. त्यामुळे पूर्णपणे पर्यावरणाचा समतोल राखून त्याची काळजी घेऊन हा प्रकल्प ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून आपण केलेला आहे. त्यामुळे हा देशातला नंबर 1 चा प्रकल्प.
आज शिवसंकल्प अभियानाची सुरुवात तुम्ही करताय.
सर, आपण बघतोय पंतप्रधान जे आहेत लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्रात दौरा करतायत. सांगितलं जातं की लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं बिगुल इथून फुंकलं जाणार.
अरे लोकसभा निवडणूक आहे, प्रधानमंत्री ते एक वर्षापूर्वी पण आले ना, 1.25 वर्षापूर्वी पण आले प्रधानमंत्री मुंबईमध्ये. मग काय तेव्हा निवडणुका होते का? आता विरोधी पक्षाला काय कामधंदा आहे का? काहीच नाही आहे. फक्त विरोधामध्ये बोलायचं, आरोप करायचं, त्यांच्या आरोपांकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्ही आमचं काम सुरू आहे, त्यामुळे त्यांना काही म्हटलं तरी जनता सुज्ञ आहे. आज डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे मुंबईमध्ये त्याचा असर तुम्हाला दिसतोय, त्याच्यावर टीका ते करतायत. म्हणजे कुठला असा विषय सोडत नाही, त्यामुळे त्यांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू.
एक दुसरा
लोकसभा निवडणुकीसाठी आज बिगुल फुकलं जाईल शिवसेनेकडून, कारण आज तुम्ही शिवसंकल्प अभियानाची सुरुवात करताय.
लोकसभा आमचा बिगुल कधीच म्हणजे कामानेच वाजलेला आहे, कामानेच आम्ही निवडणुका न सामोरे जाणार आहोत, समजलं की नाही? त्यामुळे खोटी आश्वासनं देऊन लोकांना फसवण्याचं काम आमचं सरकार करत नाही, प्रत्यक्ष काम करतं. शासन आपल्या दारी आपण पाहिला की अतिशय 2 कोटीपेक्षा जास्ती लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. हा स्किल डेव्हलपमेंट आहे, त्याच्यामध्ये स्टार्टअप आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. आपने कितने सेंटर चालू करे अभी?
गावामध्ये सुरू केलं.
पूर्णपणे 500 स्किल डेव्हलपमेंट सेंटर मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सेंटर.
मुंबईमध्ये महानगरपालिका.
तेव्हा काय निवडणुका होत्या? आम्ही निवडणुका वगैरे बघून नाही, लोकांना काय पाहिजे ते देण्याचं आम्ही काम करतोय. आणि म्हणून जेव्हा आम्ही एसटीचा महिलांचा 50% सवलतीचा निर्णय घेतला तेव्हा काय निवडणुका होत्या? आता लेक लाडकी लखपती तो निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना 6,000 केंद्राप्रमाणे मोदी साहेबांप्रमाणे आम्ही 6,000 राज्याचे देतोय. पीक विमा 1 रुपया देतोय. काही निवडणुका होत्या? त्यामुळे विरोधकांच्या बोलण्यामध्ये काही आम्ही त्याच्यात जात नाही, त्याच्यात अर्थही नाही. आम्ही हे निर्णय लोकांच्यासाठी घेतो, जनतेसाठी घेतोय आणि हे काम करणारं सरकार आहे, फील्डवर उतरून काम करणारं सरकार आहे, घरात बसून आदेश देणार सरकार नाही.
आज महायुतीची बैठक झाली, महायुतीच्या बैठक सर, महायुतीची
सर, पण तुम्ही एक म्हणालात सर, महायुतीची काल बैठक झाली, काही घटक पक्ष म्हणाले नाराजी.
मार्गाने येणार आहे, त्याच मार्गावर.
नाही, आता तुम्हाला आज बघताय का? एक महिना झाला ना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे.
सर.
आणि डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईत नाही, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय. अनेक सगळ्या शहरामध्ये टप्प्याटप्प्याने डीप क्लिनिंग ड्राईव्ह होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान जे घेतलेलं आहे त्यामुळे आरोग्यासाठी फार मोठा उपयोगाचा आहे आणि इतर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होत आहे, त्यांना पोटदुखी होते वगैरे, ठीक आहे. त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 200 इथे मुंबईत आहेत आणि 700 महाराष्ट्रात आहेत.
नाही, पण काल काही महायुतीच्या घटक पक्षांनी असं म्हटलं की आम्हाला
पॉलिटिकल नाही, डीप क्लीननी क्लीन स्वीप होतील अशी त्यांना भीती आहे आणि
नाही नाही काल महायुतीत
महायुतीची बैठक झाली, 15ही पक्ष दिसून आले.
म्हणून त्यांची चिंता वाढलेली.
नाही नाही ते डीप क्लीन होईल विरोधक, पण महायुतीतले घटक पक्ष
सर, महायुतीमधील 15 पक्ष होते, काल बैठकीला दिसून आले. महाविकास आघाडीमध्ये मात्र अजूनही डेडलॉक दिसतंय.
थोडा पाठी ना त्या साईडला.
काय सांगता, अर्धी लढाई इथे जिंकले तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये अजून नेता ठरत नाही. आमच्याकडे नेता आज नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे अजून नेता ठरत नाही, कोण कुठे आहे ते ठरत नाही आणि त्यामुळे आम्हाला काही त्यांची चिंता नाही. त्यांना त्यांचं लखलाभ होऊ दे, आम्ही आमचे काम करू. आमच्याकडे मोदी साहेब.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.